अध्यक्ष एकं नित्यं विमलमचलं सर्वधी साक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं श्रीगुरुं तन्नमामि. अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्रीगुरवे नमः. तस्मै श्रीगुरवे नमः. तस्मै श्री गुरवे. तुमच्या सगळ्यांची जी मनस्थिती आहे त्याच्यापासून मी परिचित आहे. अकरा वाजत आले आता, तरी मी तुमचा काही जास्त वेळ घेणार नाही. तुम्ही सुशिक्षित व्यक्ती आहात, तुम्हाला या व्यासपीठाच्या माध्यमातून बसवण्णांबद्दल व अनेक येणाऱ्या पुढच्या भविष्य कार्यांबद्दल आधीच मान्यवरांनी तुम्हाला यथागत माहिती दिलेली आहे. पण ज्याप्रमाणे जेवणाच्या ताटामध्ये एक मीठ वाढल्याचं काम करतो, मिठाशिवाय चवच. तुम्हाला सांगतो की ब्रिटिशच्या राज्यामध्ये जेव्हा तो राजा होता त्यावेळेस मॅग्ना कार्टा हा पहिला कायदा ठरला, जेव्हा राजाला काहीतरी नियमामध्ये बांधण्याचं कार्य केलं कोणी? लोकांनी. हे आपल्याला शिकवलं जातं. हा विश्वाचा इतिहास आहे. पहिला पहिली लोकसत्ता कुठे स्थापन झाली तर ब्रिटिशच्या राज्यामध्ये. पण हे असत्य गोष्ट आहे. त्याच्या एक शतकाआधी म्हणजे बघा शंभर वर्षाआधीच महात्मा बसवेश्वरांनी अनुभव मंडपाची स्थापना केली, एक पार्लमेंट उभा केलं आणि त्याचं अध्यक्षत्व सरांनी सांगितलं अल्लम प्रभूच्या हातामध्ये. आणि त्यावेळेस ज्याप्रमाणे महात्मा बसवेश्वरांनी आपल्याला हे सांगितलं नाही, कोणता पंचाक्षरी मंत्र दिला नाही, षडाक्षरी मंत्र दिला नाही, ओम भूर्भुवस्सुवः तस्य वितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात् हे मंत्र दिले नाही, हिरण्मयेन पात्रेण सत्यस्थापितं मुखं तत्त्वं पूषण अपावरणं सत्य धर्माय दृष्टी असे तर वेदांमधले श्लोक सांगितलेले नाही, कुठल्या तंत्रामधले श्लोक आपल्याला सांगितलेले नाही, कोणता मंत्र दिला नाही, फक्त एकच व्रतवाक्य दिलं, एकच मंत्र दिलं, ते म्हणजे कायक हे एकमेव स्वर्ग, काय कवे कैलास, कर्म हेच ब्रह्म आहे. सातत्याने मी ही गोष्ट तुम्हाला सांगत असतो, या गोष्टीवर प्रकाश टाकत असतो की कर्म हीच सगळ्यात मोठी संपदा आहे. तुम्हाला सांगतो, आधीच्या काळामध्ये तर आपले आपला हा भारत आहे, तिथं जर असा तुम्ही खड्डा जरी केला ना तिथून सोनं बाहेर निघायचं.
तर बघा, एवढं समृद्ध भारत होतं, प्रत्येक घरामध्ये आपल्याला दूध भेटायचं, आता ऑर्डर करावं लागतं पॅकेटमधलं दूध. का तुम्हाला सांगतो, आपल्या भारताच्या आर्थिक व्यवस्थेचा नाश करण्याकरिता ब्रिटिश जे अंग्रेज लोक होते त्यांनी करन्सी सुरू केली. काय की आपलं सोनं त्यांच्या रिझर्व्ह बँकमध्ये कसं टाकता येईल आणि त्यांचे जी त्यांची करन्सी होती ती आपल्या भारतामध्ये कशी चालवण्यात येईल, म्हणजे आपल्या भारतामधलं जे काही सोनं होतं ते त्यांच्याकडे जाईल. तर आपण बघतो त्या काळामध्ये आपल्या भारतामध्ये एवढं सोनं होतं, तर ते कशानं एवढं समृद्ध आपलं राज्य कशानं होतं? तर प्रत्येक जण कष्टाने काम करायचा. प्रत्येकाचा एकच मंत्र होता, काय कायक हा सगळ्यांचा मूल मंत्र होता. महात्मा बसवेश्वरांनी महात्मा बसवेश्वरांनी आपल्या आयुष्यामध्ये हेच गोष्ट साधली. महात्मा बसवेश्वर स्वतः म्हणायचे, मी बिज्जलाच्या दरबारामध्ये केलेलं प्रधानमंत्रीचं कार्य, प्रधानमंत्री काय, मुख्यमंत्री, शिक्षा मंत्री, गृहमंत्री, या सगळ्यांवर ज्यांची सत्ता असते तो प्रधानमंत्री असतो. तर बिज्जलाच्या दरबारामध्ये मी के प्रधानमंत्रीचं केलेलं कार्य आणि सांबार हरे यांनी जोड्या शिवण्याचं काम हे एक आहे, हे बसवण्णांनी त्या काळामध्ये सांगितलं. आणि जेव्हा बिज्जलाच्या सह्याने त्यांनी जे काही तलाव होतं, तेव्हा एवढं अंधश्रद्धेचा पारा एवढा जबड होता की तेव्हा सावलीचा सुद्धा विटाळ मानला जायचा. आणि बिज्जलाच्या सह्याने त्यांनी जी आर असतं बघा, तर एका प्रकारचा जी आर जाहीर करून या सगळ्या अस्पृश्यतेला, जाती धर्माला, वर्णभेदाला सगळ्यांना अमान्य केलं. आणि आता त्यावेळेस अंधश्रद्धेचा पगडा जास्त होता, जाती वर्ण होते, जातीभेद होते, धर्मभेद होते. तर त्यावेळेस महात्मा बसवेश्वरांचा प्रचार सुरू झाला की म्हणाले काय, कल्याणला काय, कल्याणला माणूस म्हणून माणूस जगायला भेटतं, प्रत्येकाला माणूस की काय आहे याचं साक्षात दर्शन कल्याणामध्ये घडतं. प्रसार घडत गेला जंगमांनी महात्मा बसवेश्वरांचा अनुभव मंडपाचा लोकसत्तेचा प्रसार करत गेले. तर कुठं काश्मीरचा राजा स्वतः कल्याणला आला. एवढंच नव्हे, तुम्हाला सांगतो, अफगाणिस्तानचा, कुठं अफगाणिस्तान, अफगाणिस्तानमध्ये काय म्हणलं तर आता जर अफगाणिस्तान हा देश तुमच्या मनामध्ये आला, याचा याचा इतिहास काय, अलीबाबा येतं का नाही डोक्यात? पण तुम्हाला सांगतो, त्या अफगाणिस्तानमध्ये जंगमांच्या प्रसाराने मरुळ शंकर देव हे स्वतः अनुभव मंडपाला आले. कुठून? अफगाणिस्तानमधून. काश्मीरचा राजा काश्मीर नरेश स्वतः अनुभव मंडपामध्ये आला. कशाकरिता? बसवण्णाचं दर्शन घेण्याकरिता. एवढी समानता कुठे आहे हे बघण्याकरिता. आता जर आपण अफगाणिस्तान आणि पाकिस्तानचा विषय काढतो, बाबा काढू नका. आता सगळ्यांना रात्री एक दोन दीड वाजता टीव्ही चालू करून बघावं लागणार आहे. काय उद्याच्या दिवशी पाकिस्तान आहे का नाही बघून बघायला. रातोरात सपाट. हे कर्म आता चालू आहे. तर बघा तेवढ्या काळामध्ये आता तर आपल्याकडे फोन आहे, एवढं सोशल मीडियाचं युग आहे, आधुनिक युग आहे. अशा युगामध्ये जर तुम्हाला अफगाणिस्तानमध्ये टर्कीमध्ये जर प्रचार करायचा असेल तरी होत नाही. तर त्या काळामध्ये जेव्हा एवढी काही संसाधनं होती तर त्यावेळेस सुद्धा अफगाणिस्तानमध्ये बसवण्णाचा प्रचार व्हायचा, अफगाणिस्तानमध्ये वीरशैव मत व्हायचं, अफगाणिस्तानमध्ये त्या शिवभजन व्हायचं. तर बघा काही नसताना सुद्धा साधनांशिवाय साधना कशी करावी हे महात्मा बसवेश्वरांनी आम्हाला सांगितलं. तर एवढं मोठं व्यक्तिमत्व असलेलं, एवढं मोठं व्यक्तिमत्व असणारे ते महात्मा बसवेश्वर आहेत. आणि एवढं मोठं कार्य महात्मा बसवेश्वरांनी केलं की आजही युके मध्ये जे त्या काळामध्ये सगळ्यात शक्तिशाली देश मानला जायचा, तर तिथे महात्मा बसवेश्वरांचा पूजा आहे. मॉरिशस इथे अनुभव मंडपाची प्रेरणा घेऊन संसदेचं निर्माण झालं. आज या भारत भूमीमध्ये संसदेमध्ये महात्मा बसवेश्वरांचं पुतळा. तर ही गर्वाची गोष्ट आहे. पण महात्मा बसवेश्वर हे, हे या भूमीमध्ये होते. महात्मा बसवेश्वरांनी पहिली लोकसत्तेचा पाया जडला. जोपर्यंत वडिलांना सांगावं लागतं बाबा काय, जोपर्यंत पालक शिकवत नाही, जोपर्यंत शिक्षक शिकवत नाही तोपर्यंत काही कळतंय का? नाही. तशा प्रकारे शिवा संघटनेने शासनाचे डोळे उघडून दाखवले, बाबा हे महात्मा बसवेश्वर आहेत, हे असे दिसतात. मग शासनाला महात्मा बसवेश्वर दिसतात कसे हे सुद्धा माहिती नव्हतं माझ्या मते. आपण बेंगलुरूमधून फोटो आणला होता, बरोबर आहे का? तर शासनाला माहिती नाही बसवेश्वर कोण आहेत, यांची वचन संपदा काय, हे काय आहे. तर बघा आपण एवढे मागे आहोत, पण ज्याप्रमाणे संत शिरोमणी मन्मथ माऊलींनी अंधपाता गेलेल्या त्या संस्कृतीला उत्थानावर आणलं, त्या प्रकारेच महात्मा बसवेश्वरांचे विचारांना उत्थानावर आणणारी ही शिवा संघटना आहे.
मी तुमचा आता जास्तीचा काही वेळ घेणार नाही, फक्त एवढंच सांगतो की ज्या महात्मा बसवेश्वरांना सगळ्या जगाने मान्य केलं, ज्या महात्मा बसवेश्वरांना जे आधी फिरत होते की आम्ही लोकशाही जगली, त्यांनी स्वतः महात्मा बसवेश्वरांचे विचार यांना सहानुभूती घेतली. ज्यांनी महात्मा बसवेश्वरांना मानलं, सगळ्या विश्वभराने सगळ्या विश्वामध्ये महात्मा बसवेश्वरांनी महात्मा बसवेश्वरांचे विचार आजही त्यांचा आदर केला जातो. तर आज याच भारतभूमीमध्ये महात्मा बसवेश्वरांच्या नावावर डीजेला नाचायला तर सगळ्यांनाच येतं, डीजेवर नाचायला सगळ्यांनाच येतं, फक्त निमित्त पाहिजे. डीजे आला म्हणजे झालं, रात्रीचा कार्यक्रम झाला. पण डीजे आणलाय बाबा, पण कशासाठी आणलाय? नाचण्यासाठी नाही. नाचणं तर सगळ्यांनाच आहे. चरणी नृत्य करी टाळी मुखी शिवनामा. नृत्य तर करायचंच आहे, नृत्य करायचं आहे, पण कशाने करायचंय? तर ते महात्मा बसवेश्वरांचे विचार आज जगभर हा भारत महात्मा बसवेश्वरांना डोक्यावर घेऊन मिरवत आहे. बाबा तुम्ही नाही, आम्ही लोकसत्ताचा पाया जडला तर डोक्यावर घेऊन नाचण्यापेक्षा, महात्मा बसवेश्वरांचा झेंडा फडकवण्यापेक्षा, महात्मा बसवेश्वरांचा फोटो डोक्यावर घेऊन नाचण्यापेक्षा त्या महात्मा बसवेश्वरांचा एक विचार आपल्या डोक्यामध्ये ठेवा. आज तुम्हाला सांगतो, मी एक चौदा पंधरा वर्षाचा युवा आहे. मला अहमदपूरवरून इथून कशाला बोलवलं गेलं? कारण आम्ही महात्मा बसवेश्वरांना वाचलं, त्यांचे वचन वाचले म्हणून इथं बसलो. इथं आमचा सन्मान झाला, इथं आमचा सत्कार झाला. आज ते एक छोटा मुलगा महात्मा बसवेश्वरांची वेशभूषा धारण केली होती, त्याला घोड्यावर बसवण्यात आलं, त्याला खाली न बसू देता इथं वर स्टेजवर बसवलं. कशाकरिता? कारण त्याने महात्मा बसवेश्वरांची वेशभूषा धारण केली होती म्हणून त्याचा एवढा सन्मान, आमचा एवढा सत्कार. तर बघा, जर तुम्ही महात्मा बसवेश्वरांचा एक वचन, एक विचार याचा अनुकरण केलं तर तुमचं किती कौतुक होईल, तुमचा किती सत्कार होईल, तुम्हाला किती हार घालण्यात येतील याचा विचार करा. आणि आता जास्त बोलणार नाही, कारण आता उद्या पण आपल्याला महात्मा बसवेश्वरांचा विचार काय, आपला अष्टावरण काय सांगतो, सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठलं पाहिजे, रात्री उशिरा झोपल्यावर सकाळी कुठलं उठणार, आणि मग पुन्हा म्हणायचं महाराजांनी एक एक अर्धा तास घेतला म्हणून सकाळी उठणं झालं नाही. तर आमच्यावर दोष नको. आणि तुमच्यामध्ये जी करुणाची भावना आहे, जी अट्टाहासी अट्टाहासीची भावना आहे, त्याच भावनेला तेवट ठेवण्यासाठी ही जयंती दरवर्षी साजरी करण्यात येते. आणि दरवर्षीप्रमाणे वाढवो लोकी सदाचार सदविद्येचा भडीमार, हो सर्वत्र साचार आजी प्रसादावडे. तर हा प्रसाद जयंतीच्या निमित्ताने तुम्हाला सातत्याने लाभो आणि शिवा संघटनेची वृद्धी आज राष्ट्रीय नव्हे तर आंतरराष्ट्रीय पदावर होणार आहे. कारण जे महा शिवा संघटना आहे ती फक्त महाराष्ट्रापुरती सीमित होती, पण आता नाही. आधी शिवा संघटना कर्नाटक, तेलंगणा, महाराष्ट्र जी खालचे खालचे भागातले राष्ट्र आहेत त्यांच्याकरिता सीमित होती, पण आता शिवा संघटना पूर्ण भारतासाठी नव्हे तर पूर्ण विश्वाला दाखवून देण्याकरिता आहे की महात्मा बसवेश्वरांचे पायिक आम्ही आहोत, महात्मा बसवेश्वरांचे विचार बाळगणारे आम्ही आहोत, महात्मा बसवेश्वरांचे जे वचन आहे, महात्मा बसवेश्वरांचं जे साहित्य आहे, महात्मा बसवेश्वरांनी जे एक सातशे सत्तर शरणांना एकत्रित केलं, महात्मा बसवेश्वरांनी जे स्त्रियांना मान दिलं, त्याचा प्रचार करण्याकरिता शिवा संघटना भारतातच नव्हे तर सबंध विश्वामध्ये आता वाटचाल सुरू करत आहे. सरांनी सांगितलं की लंडनमध्ये सुद्धा शिवा संघटनेचे कार्यक्रम होतात. आता काय नाही सर, मी तर म्हणतो की एक प्लेन तुम्हीच बुक करून घ्या, काय एक विमान तुम्हीच बुक करून घ्या तुमच्यासाठी. आता या महाराष्ट्रात नव्हे, भारतात नव्हे तर सबंध जगाला, प्रत्येक जगाच्या कानाकोपऱ्यामध्ये कळाले पाहिजे की जे तुम्ही खोट्या हुशारक्या मारून करता बघा की आम्ही लोकशाही जडली, आम्ही अमुक केलं, आम्ही तमुक केलं. तुम्हाला सांगतो सर, या भारतामध्ये ऋषी सुश्रुत होते, त्यांनी सर्जरीचा शोध लावला आणि इंग्रज काय म्हणतात, आम्ही सर्जरी केली. आहे का नाही? तुम्ही बघा, पतंजली योग सूत्र आहे, आज पूर्ण विदेशामध्ये योगाचं होतं, अष्ट जे अष्टांग योग आहे त्याचं पालन होतं कुठे विदेशामध्ये, पण त्याचा शोध कुणी लावला? भारताने लावला. हे युवा पिढीला माहिती नाही. आणि युवा पिढीला जागृत करण्याकरिता, युवा पिढीला एक खंबीर नेतृत्व देण्याकरिता आणि युवा पिढीची एक प्रेरणा बनण्याकरिता सूर्याची एकच किरण पर्याप्त असते आणि ती सूर्याची किरण म्हणजे आमचे धोंडे सर आहेत. आणि अशीच ही किरण सीमित नसते बघा. Ray has starting point but no ending point. किरणेला सुरुवातीचं केंद्र आहे पण शेवट कुठं होतं हे कुणालाच माहिती नाही. त्या प्रकारे कर्तृत्व महात्मा बसवेश्वरांचं अनेक जणांपासून अनेक जणांपर्यंत पोहोचावं हीच मी राष्ट्रसंतांच्या चरणी घडलेली सेवा समर्पित करून तुमच्यात विराजमान असलेल्या त्या अनंत कोटी ब्रह्मांड नायक शिवप्रभूला कोटी कोटी वंदन समर्पित करतो. ओम शांती शांती. सगळ्यांनी हातावर करा बरं एकदा.
शिवलिंग शिवाचार्य महाराज की जय. राष्ट्रसंत सद्गुरु शिवलिंग शिवाचार्य महाराज की जय. राष्ट्रगीत होईल, सर्वांनी जागेवर उभे राहायचं आहे.